ओम शांती. चोवीस फेब्रुवारी एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी या मुरलीचं नाव आहे वरदाता कडून मिळालेल्या वरदानांमध्ये वाढ करण्याची विधी. बाप दादा आपल्या रुहानी चात्रक मुलांना पाहत आहेत. आत्मा ऐकता ऐकता बाप समान ज्ञान स्वरूप बनून जाते. ज्ञान मुरली ऐकता ऐकता स्वतःही मुरलीधर बनते. रुहानी मिलन करता करता बापाच्या स्नेहमध्ये समावून जातात. लवलीन मगन स्थितीवाले बनून जातात. एक बाप दुसरा नाही कोणी या अनुभूतीमध्ये समावलेले राहतात. नेहमी निर्विघ्न, नेहमी बापाच्या संगच्या रंगमध्ये लाल बनून जातात. बस बाप समान बनण्याचीच आशा राहते. जसे बाबांचे नेहमी सर्वशक्तिमान स्वरूप आहे, तसे मुलांचे मास्टर सर्वशक्तिमान स्वरूप बनून जाते. बाबा विश्व कल्याणकारी आहे, मुलंही विश्व कल्याणकारी आहेत. जे बापाचे रूप तेच मुलांचे मुलांचे रूप, जे बापाचे गुण तेच मुलांचे गुण. बापाचा प्रत्येक गुण धारण करणारेच बाप समान बनतात. जे बापाचे कार्य ते मुलांचे कार्य. प्रत्येक गोष्टीत समान बनायचे आहे. समान बनणे म्हणजेच फॉलो फादर करणे. बाबांनी सुरुवातीलाच वरदान दिले आहे, सर्व शक्तीने संपन्न भव. हा ब्राह्मण जीवनाचा खजाना आहे. आयुष्यमान भव म्हणजेच नेहमी आधीपासून अंतपर्यंत ब्राह्मण जीवन, सर्व प्राप्तींचे जीवन, निरोगी जीवन म्हणजे नेहमी निर्विघ्न राहणे, बेहदचे मास्टर रचयिता बनणे, हे बेहदचे पुत्रवान भव वरदान आहे. कोणत्याही आत्म्यासाठी आणि प्रकृतीसाठी ही आपली रचना समजून विश्वकल्याणकारी स्थितीमध्ये शुभ भावना आणि शुभकामना ठेवणे. जसे वृक्षाचा रचयिता बीज जेव्हा वृक्षाच्या अंतिम स्टेज वर पोहोचून जातो तेव्हा बीज वर येते. असे बेहदचे रचयिता नेहमी स्वतःला या कल्पवृक्षाच्या वर उभे असलेले अनुभव करतील. बाबांच्या सोबत झाडाच्या वर मास्टर बीजरूप बनून शक्तीची, गुणांची, शुभभावना, शुभकामनाची, स्नेहाची, सहयोगची किरणे पसरवतील. जेव्हा एखादे वरदान मिळते तेव्हा ते वरदान कार्यात लावण्याची विधी पण मिळते. सगळ्यात सोपी, सहज आणि श्रेष्ठ विधी आहे. जशी वेळ त्याप्रमाणे वरदान स्मृतीमध्ये आणायचे. वरदान स्मृतीमध्ये आले की समर्थ बनले बनाल आणि सिद्धी स्वरूप बनाल. जितके वरदान उपयोगात आणाल तितके ते वाढेल. म्हणजेच नेहमी वरदानाचे फळ अनुभवाला येईल. स्वतःसाठीच नाही तर अन्य आत्म्यांनाही वरदान वरदाता बापाकडून वरदान घेण्याच्या योग्य बनवू शकता. हे संगमयुगचे वरदान एकवीस जन्म वेगवेगळ्या रूपात सोबत राहील. बाबांच्या श्रेष्ठ मतचे वरदान रूपी वरदान रूपी हात नेहमी मुलांवर आहे. अमृतवेलेपासून रात्री झोपेपर्यंत प्रत्येक श्वासासाठी, प्रत्येक संकल्पासाठी, प्रत्येक कर्मासाठी श्रेष्ठ मतचा हात आहे. देवतांसाठी गायन आहे, इच्छा मात्रम अविद्या. ही फरिश्ता जीवनाची विशेषता आहे. ब्राह्मण जीवन म्हणजे कठीण हा शब्द माहीत नसणे. बाप समान म्हणजे नेहमी वरदाताकडून प्राप्त झालेल्या वरदानांमध्ये पालना होणे. नेहमी निश्चिंत, निश्चित विजय अनुभव करणे. ओम शांती.